अमरावती शहरात शनिवारी बंद दरम्यान झालेल्या तोडफोडीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्यात कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर मोर्शी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख आहे. या बंद दरम्यान नागरिकांनी संयम पाळावा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांनी केले आहे.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी मोर्शी या अंतर्गत वरुड, मोर्शी, बेनोडा, शेघाट आणि शिरपूर हे असे गाव येतात. या ठिकाणी मागील दोन दिवसापासून जे शहरमध्ये मोर्चादरम्यान अनुचित कृत्य घडले, त्या अनुषंगाने आपले वरुड, मोर्शी या ठिकाणी कोणतेही असे मोर्चा किंवा अनुचित कृत्य घडलेले नाही आहेत. सर्वजणांनी आनंदाने आणि सामंजस्याने राहिलेले आहेत. यावेळेस आज दिनांक चौदा तारीखला काही आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की काही संघटनाद्वारे बंद पुकारल्या जाण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने प्रभारी उपविभागीय अधिकारी मालठाणे साहेब यांच्या आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने एक दिनांक चौदा तारखेला संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी आपल्या घरी सुरक्षित राहावे, आपल्या परिवारासोबत राहावे. कोणीही रस्त्यावर काही गैरकृत्य क करत असल्याचे आढळून आल्यास आमच्या पोलिसातर्फे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. माझ्यातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका आणि कोणतीही का गोष्टीची खातरजमा करायची असेल तर पोलीस स्टेशनचा मोबाईल क्रमांकावर आपण ते फोन करून त्याची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.